Hi friends, welcome to My Dvija. बाळाची टाळू दररोज भरायची असते का? किती वेळा भरायची असते? कशाने भरायची असते? बाळाच्या टाळूच्या बाबतीत काही चुकीच्या समजुती आहेत का? त्याला करेक्ट कसं करायचं? आणि बाळाची टाळू जर भरली नाही तर आम्ही काळजी करायची का? किती प्रश्न आहेत तुम्हाला एवढ्या छोट्याशा टाळूसाठी. चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. जर तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि हा व्हिडिओ बघताय तर तुम्हाला थर्ड ट्रायमिस्टरमध्ये माझ्याकडून labour, breastfeeding, delivery, baby care हे सगळं जर शिकायचं असेल तर नक्की कनेक्ट व्हा ऑन www.mydvija.com. मला आवडेल तुमच्याबरोबर कनेक्ट व्हायला आणि तुमच्याबरोबर त्या सगळ्या गोष्टी शेअर करायला ज्या आपण बाळाचं जेवण, बाळाचं झोपणं, बाळाचे टँट्रम्स, बाळाचं अपब्रिंगिंग, पॅरेंटिंग, गर्भसंस्कार, लेबर हे सगळ्या थ्रू कवर करतो. पण ते सगळं जाणून घ्यायची सक्त गरज आहे आपल्याला आणि आपण ते जाणून घेतलंच पाहिजे. चला जाणून घ्या. बाळ तीन ठिकाणी टाळू सकट जन्माला येतो. टाळू म्हणजे बेसिकली सॉफ्ट स्पॉट. म्हणजे तुम्ही डोक्यात त्या ठिकाणी हात लावला तर थोडासा तो भाग सॉफ्ट असतो. एक टाळू असतो इथे पुढे, दुसरा टाळू असतो कानाच्या मागे आणि तिसरा टाळू असतो इथे मानेच्या इथे. सो हा कानाच्या मागचा जो टाळूचा भाग असतो आणि हा जो मागचा भाग असतो तो लवकर भरतो, जवळजवळ 1 ते 3 महिन्यामध्ये ते भरून जातात. हा जो डोक्याच्या वरती टाळूचा भाग असतो हा भरायला जवळजवळ 9 ते 18 महिने लागतात. नाही श्रेया, आम्ही ना आता दररोज तेल भरतोय, त्याने ना तो टाळू लवकर भरून जाईल, असे कोणतेही प्रयत्न करू नका ज्याने तो टाळूचा भाग लवकर भरेल. तो भरायला नाही पाहिजे लवकर. इनफॅक्ट टाळूचा भाग जर लवकर भरला तर बाळाचं डोकं जे एक्सपांड होतं ते कसं एक्सपांड होणार? म्हणजे टाइमपाससाठी जागा नाही येते. टाळूच्या ठिकाणी जागा का असते? कारण बाळाला जेव्हा डिलिव्हरी करायची आहे ना तेव्हा त्या छोट्या होलमधून बाहेर निघायला बाळ आपले डोक्याचे सगळे जे बोन्स आहेत त्याला ओव्हरलॅप करतो, बाहेर निघतो आणि परत जागेवरती आणतो. सो ही जी फ्लेक्झिबिलिटी आहे किंवा बाळाचं डोकं जसं जसं वाढणार आहे, एक्सपांड होणार आहे, तसं तसं ते टाळू जो आहे तो ॲडजस्ट होत जातो आणि 9 ते 18 महिन्याच्या मध्ये तो टाळू भरतो. म्हणून त्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. म्हणून प्लीज असं काही करू नका, बघा मी कशी पटकन टाळू भरली, बघा टाळू भरली, नाही पाहिजे तसं काही. म्हणजे ते करण्याच्या भानगडीत पण पडू नका. फार महत्त्वाची गोष्ट. तर टाळूच्या बाबतीत कोणत्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे? दररोज टाळूमध्ये तेल भरणं किंवा तूप भरणं किंवा टाळूला भरणं हे केलं पाहिजे का? करा तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. मग तुमच्याही कोणाला जर एव्हरीडे मस्त हेड मसाज दिलं तर बरं वाटतं की नाही? तसंच बाळाला पण बरं वाटतं. पण त्याच्यामुळे तुम्ही नेचरच्या अगेन्स्ट जाऊन काहीतरी करता हे डोक्यात आणू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, टाळूवरती कधीही जोरात दाबायचं नाही, ते अलाउड नाही आहे. टाळूचा भाग जर डॅमेज झाला, कारण तिथे अजून हार्ड नाही आहे, ते डायरेक्टली ब्रेनला डॅमेज करू शकतो, म्हणजे इथे कोणताही फटका बसू नये. तिसरी महत्त्वाची गोष्ट, खूप साऱ्या कल्चरमध्ये असं मिथ आहे की बाळाचा टाळूचा भाग जर आईच्या छातीला लागला तर आईचं दूध थांबून जातं, आईच्या छातीत गाठी व्हायला लागतात, आईला दूधच येत नाही. मिथ.
बेसिकली काय होतं माहिती आहे का, योग्य ब्रेस्ट फिडिंग शिकवण्यासाठी बाळाचं डोकं हे जर ब्रेस्टच्या खूप जवळ असेल तर योग्य ब्रेस्ट फिडिंग होऊच शकत नाही. म्हणून सांगितलं गेलं आहे की हा भाग आईच्या ब्रेस्टला टच होता कामा नये. पण हे पिढी जात ना काही गोष्टी त्याच्यात ॲड होतात, त्यांनी छातीच्या गाठी होतात आणि दुधाच्या गाठी होतात, असं काही होत नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा टाळूला हात लावाल तेव्हा तुमचं धकधक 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 असं पाल्पिटेशन ऐकायला मिळतं. आयडियली तुम्हाला इथे कसं ऐकायला मिळतं पाल्पिटेशन किंवा फील होतं, तसं तुम्हाला टाळूला फील होऊ शकतं. ते ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. इथे पाल्पिटेशन फील होणं हे नॉर्मल आहे. पाचवी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा बाळ खूप जास्त रडतं, बदबदून रडतं, तेव्हा जो टाळूचा भाग असतो तो असं छोट्याशा डोंगरासारखं वरती येतो. That's absolutely normal. Please तुमच्या कोणीही याची काळजी करू नका की हा जर भाग आता डोंगरासारखा वरती आला आहे तर बाळाला काही डेंजर आहे का? नाही. बाळ जेव्हा रडतं तेव्हा टाळूचा भाग वरती येणं एकदम नॉर्मल आहे. दुसरी गोष्ट, जर तुमच्या घरात नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल किंवा सी सेक्शनच्या आधी खूप साऱ्या कळा त्यांनी जर घेतल्या असतील तर बाळाचं डोकं हे कॉन्स्टंटली माकड हाडाला धडकून धडकून कधीतरी इथं छोटीशी सूज येऊ शकते. ते पण एकदम नॉर्मल आहे. ते 48 आवर्स म्हणजे 48 तासात ते नॉर्मलला येऊन जाते. खूप काळजी करू नका, नॉर्मल आहे. सहावी महत्त्वाची गोष्ट, हा जो सॉफ्ट स्पॉट आहे किंवा टाळूचा भाग आहे तो कधीही खोल जाता कामा नये. म्हणजे कधीच तुम्हाला असं नाही जाणवता कामा की टाळूचा भाग असा खोलगट झाला आहे. कारण टाळूचा भाग जर असा खोलगट झाला तर समजून जावं की बाळाला आईचं दूध कमी मिळतं आहे, बाळ डिहायड्रेटेड झालं आहे, त्यामुळे बाळाची काळजी घ्यायची गरज आहे. टाळूचा भाग हा फ्लॅटच असला पाहिजे. शायद टाळूला मी काय करू जेणेकरून बाळाचं डोकं व्यवस्थित शेपमध्ये? इनफॅक्ट मी तुमच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ करेन जिथे आपण बोलणार आहे की बाळाच्या डोक्याचा आकार नीट होण्यासाठी आपण लोक काय करू शकतो किंवा बाळाचं डोकं इकडून तिकडून चपटं होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो. पण आत्तासाठी समजून घ्या की टाळूचा आणि बाळाच्या डोक्याच्या आकाराचा कोणताही संबंध नाही आहे, ते एकदम नॉर्मल आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट, शायद बाळाचं डोकं म्हणजे टाळूचा भाग जर 1.5 वर्षापर्यंत भरला नाही तर काळजी करू नका. एकदा तुम्ही डॉक्टरला जाऊन दाखवू शकता की 1.5-2 वर्ष झाले अजून टाळूचा भाग नाही भरला, तर एकदा चेक करून घेते. आणि अगदीच पहिल्या दुसऱ्या महिन्यात तुम्हाला जाणवलं की टाळूचा भाग एकदमच भरला आहे, कडक आहे, तिथं जागाच जागा आहे, तर मग तुम्हाला एकदा डॉक्टरांना दाखवायची गरज आहे. माइट बी हे बरोबर नाही. मग बाळाची टाळू दिवसातून किती वेळा भरली पाहिजे? बाबा दिवसातून एकदाच भरायची, सकाळी आंघोळ करताना. आंघोळ केली, तेलाची मसाज केली, अर्धा तास थांबवलं, परत आंघोळ घातली बाळाला. डोक्यावरून आंघोळ घालणं महत्त्वाचं आहे, केलं पाहिजे. दररोज संध्याकाळी पण टाळू भरली पाहिजे का? नको रे बाबा, कशाला संध्याकाळी टाळू का भरतात? लवकर लवकर भरली पाहिजे. लवकर नाही भरली पाहिजे हेच तर समजवायचा प्रयत्न करते मी. म्हणून सकाळ संध्याकाळ टाळू भरायची नाही.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, रात्रभर त्या टकल्याला तेल लावून ठेवायचं नाही, हे चांगलं नाही आहे. यांनी बाळाला डॅन्ड्रफ होतो, ज्याला क्रेडल कॅप म्हणलं जातं. यांनी बाळाला हेअरफॉल होऊ शकतो. बाळाच्या डोक्यातले जे पोर्स असतात तेच ॲक्च्युली घामाला रिलीज करून टेम्परेचर कंट्रोल करतात. कित्येकही वेळा तेलामुळे ते पोर्स पॅक होतात, त्यामुळे बाळाला घाम नाही होऊ शकत, टेम्परेचर रेग्युलेट नाही होत, बाळाला गरम वाटतं. म्हणजे ताप नाही म्हणत मी, पण बाळाची बॉडी ही गरम वाटायला लागते, म्हणून त्याची काळजी घ्यायची. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, बाळाचा टाळू हा तेलाने भरायचा का तुपाने भरायचा? कशाने भरा, कशाने भरा. आयडिया मी तुम्हाला सांगते, My Dvija बेबी हेअर ऑइल, तुम्ही इथे फोटो बघताय My Dvija बेबी हेअर ऑइलचा. mydvija.comवरती भरपूर सारे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील. ते प्रोडक्ट्स तुमच्या घरात असले पाहिजे असे प्रोडक्ट्स आहेत, पण त्यापैकी एक प्रोडक्ट आहे My Dvija baby hair oil, nourishing hair oil. ते बोटाच्या टिप्सवरती घेऊन बाळाच्या डोक्याला जर तुम्ही असा रिव्हर्स जेंटल मसाज केला तर बाळाच्या डोक्यावरती उगवणारे केस अगदीच चांगल्या क्वालिटीचे थिक असे केस उगवतात आणि त्याची तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. बाळाचं टाळू, टाळूची काळजी, टाळूचं भरणं, किती वेळा भरायचं आणि किती वेळ ते ठेवायचं. सो हे जर तुम्हाला कळलं असेल आणि तुम्हाला कोणत्याही या फेजमध्ये वाटत असेल की मला श्रेयाशी पर्सनली बोलायचं आहे किंवा श्रेयाकडून क्लासेस घ्यायचे आहेत, तर तुम्ही नक्की कनेक्ट व्हा ऑन www.mydvija.com. मला खूप आवडेल तुमच्याशी बोलायला, तुमच्याकडून काही गोष्टी समजून घ्यायला आणि तुम्हाला काही गोष्टी शिकवायला, माईट बी ज्या मी गेल्या 17 वर्षाच्या माझ्या एक्सपिरियन्समध्ये शिकले. Thank you so much all of you, have a great time. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमची सासू, तुमची मम्मी, तुमची मावशी यापैकी जर कोणी खूप घाई करत असेल तर टाळूला भरवण्यासाठी, तर प्लीज त्यांना सांगा घाई करू नका, आरामात पुढे जाऊ. Thank you so much, have a great time, bye bye.